नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल काल लागला आणि सलग दहा वर्ष ज्या आम आदमी पक्षानं दिल्लीवर राज्य केलेलं होतं, Arvind Kejriwal हे दिल्लीचे मुख्यमंत्री होते, त्यांना धूळ चारत भारतीय जनता पक्षानं तब्बल सत्तावीस वर्षानंतर तिथं सत्ता मिळवलेली आहे. हे चित्र एका बाजूला असताना दुसरीकडं पण एक चित्र निर्माण झालेलं होतं. ते चित्र काय होतं तर आपल्या पदरी भोपळा पडला तरी चालेल, आम आदमी पक्षाला दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला, यश मिळालं नाही, त्याचा आनंद हा काँग्रेस पक्षाला प्रचंड झालेला होता. आनंद पोटात माझ्या माईना असं साधारण चित्र हे काँग्रेस पक्षाचं झालेलं होतं. म्हणजे ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत ही विधवा झाली पाहिजे, तशी साधारण भूमिका ही काँग्रेस पक्षाची झालेली आहे. वारंवार आपल्या पदरात भोपळा पडतोय पण त्याचं कुठलंही सोयरसुतक आपल्याला नाही, काँग्रेस पक्षाला नाही. आम आदमी पक्ष दिल्लीच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाला, त्याचा मात्र प्रचंड आनंद हा काँग्रेस पक्षाला झालेला आहे. अशाच पद्धतीनं जर काँग्रेसची वाटचाल सुरू राहिली तर प्रत्येक राज्यात हीच परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, अशी चिंता राजकीय अभ्यासक, राजकीय विश्लेषक हे काल निवडणुकीच्या निकालानंतर व्यक्त करू लागलेत. आपल्याला आठवत असेल की Rahul Gandhi यांच्याकडं काँग्रेस पक्षाची कमान जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून पक्षाची काय परिस्थिती ही देशभरात झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या विजयाचा अश्वमेध रोखण्यासाठी Rahul Gandhi यांनी देशामध्ये इंडी आघाडी नावाचा एक प्रयोग केला. लोकसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधामध्ये जे जे म्हणून विरोधक आहेत या देशामध्ये, त्या सर्वांना एकत्र करून एक आघाडी स्थापन करण्यात आली आणि आपण एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाचा पराभव करू शकतो अशा पद्धतीचा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करण्यात आलेला होता. या इंडी आघाडीची पहिली बैठक ही पाटण्यामध्ये झालेली होती आणि त्याचे निमंत्रक होते नितीश कुमार. अर्थात हे नितीश कुमार नंतर नरेंद्र मोदी यांच्यासोबत आले आणि सध्या ते केंद्र सरकारमधल्या सत्तेमध्ये सुद्धा सहभागी आहेत, हा भाग वेगळा. मात्र जी तयार झालेली इंडी आघाडी होती या इंडी आघाडीच्या वतीनं लोकसभा निवडणूक लढवण्यात आली आणि काही प्रमाणात त्यांना जागासुद्धा मिळाल्या. मात्र नंतर स्थानिक पातळीवरच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकात हे चित्र आपल्याला दिसलं नाही. दिल्लीमध्ये तर आम आदमी पक्ष आणि काँग्रेस पक्ष हे एकमेकांसमोर उभे ठाकले, आरोप प्रत्यारोप झाले. Rahul Gandhi असतील, Arvind Kejriwal असतील, यांनी एकमेकांवर तुटून आरोप केले. दुसरीकडं महाराष्ट्रात सुद्धा विधानसभा निवडणुकीत पदरात अपयश पडल्यानंतर काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, यांच्यामध्ये फार काही अलबेल चित्र आहे असं अजिबात नाही, अशातला अजिबात भाग नाही.
रोज उठून निवडणुकीच्या निकालानंतर हे तिन्ही पक्षातले नेते निकालाचं विश्लेषण करत असताना आपण आघाडीमधून निवडणूक लढवली नसती तर आपल्याला इतकं अपयश आपल्या पदरात पडलं नसतं, अशा पद्धतीची भाषा, अशा पद्धतीची भावना ते माध्यमांमध्ये व्यक्त करू लागले. त्यामुळं इंडी आघाडी ही दीर्घकाळ टिकणार नाही याच्यावर त्याच वेळेला शिक्कामोर्तब झालेलं होतं. दिल्लीचा निकाल जेव्हा लागला त्यानंतर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी एक ट्विट केलेलं होतं आणि त्यांनी त्यात असं सांगितलेलं होतं की भांडा अजून भांडा. काँग्रेस पक्ष आणि आम आदमी पक्ष हे वेगळे वेगळे लढतायत ही गोष्ट उमर अब्दुल्ला यांना पहिल्यापासून खटकलेली होती. दिल्लीच्या निवडणुकीवरून त्यांनी अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या भावना या काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये व्यक्त केलेल्या होत्या. एवढंच काय तर काँग्रेस पक्षाकडून सतत जो ई व्ही एम या यंत्रणेवरती अविश्वास दाखवला जातोय, त्याच्याबद्दल ओरड केली जाते, ते सुद्धा चुकीचं असल्याचं मत उमर अब्दुल्ला यांनी स्पष्टपणानं मांडलेलं होतं. काँग्रेस पक्ष अजून दरबारी राजकारणातून बाहेर पडलेला नाही, तीच मानसिकता ही काँग्रेस पक्षाची असल्याचं सतत त्यांच्या भूमिकेवरून हे दिसून येतं. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीत जो पराभव स्वीकारावा लागला तो म्हणजे अगदी एकही जागा काँग्रेस पक्षाची दिल्लीमध्ये निवडून येऊ नये याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं असू शकत नाही. सतत अशा पद्धतीचा भोपळाच जर पदरात पडत असेल तर यावर काँग्रेसचे नेते आणि विर लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी विचार करण्याची आवश्यकता ही निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राच्या निकालानंतर महाविकास आघाडीतल्या तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांची भाषा माध्यमांमध्ये ज्या पद्धतीनं व्यक्त होत होती त्यानंतर एक गोष्ट निश्चित झालेली होती की इंडी आघाडी ही फार काळ टिकणार नाही. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे तिन्ही पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस पक्ष हे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढतील. त्यानंतर दिल्ली विधानसभा निवडणुका झाल्या आणि तिथंसुद्धा आम आदमी पक्ष आणि काँग्रेस पक्ष हे एकमेकांसमोर म्हणजेच ते वेगळेच लढले. त्यामुळं एक गोष्ट निश्चित आहे की इंडी आघाडी नावाचं जे प्रकरण सहा सात महिन्यापूर्वी देशात तयार झालेलं होतं ते प्रकरण आता इथं राहिलेलं नाही, ते प्रकरण पूर्णतः मिटलेलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मोठ्या मोठ्या गर्जना या काँग्रेस पक्षाकडून करण्यात आलेल्या होत्या. Arvind Kejriwal असतील किंवा नरेंद्र मोदी भारतीय जनता पक्ष असेल, या दोन्ही पक्षांवर काँग्रेसकडून जहरी टीका करण्यात आलेली होती. मात्र निकाल जसा लागला तसं काँग्रेस पक्षाचे जे दिल्लीतले स्थानिक नेते आहेत त्यांचा चेहरा अगदी बारीक झालेला आपल्याला दिसून आला. प्रतिक्रिया द्यायला सुद्धा माध्यमांमध्ये कोण पुढं यायला तयार नव्हतं. इतके दिवस Arvind Kejriwal असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, हे ई व्ही एमवर आपल्या अपयशाचं खापर फोडत होते, निवडणूक यंत्रणेला जबाबदार धरत होते. मात्र दिल्ली विधानसभेच्या निकालानंतर Arvind Kejriwal यांनी जनतेचा कौल आपल्याला मान्य असल्याचं कबूल केलेलं आहे. इथं काँग्रेस किंवा आम आदमी पक्ष या दोन्ही पक्षाकडून ई व्ही एमचा विषय मात्र अजिबात काढण्यात आलेला नाही, अगदी ठरवून तो टाळण्यात आलेला आहे. कारण एक गोष्ट त्यांच्या लक्षात आलेली आहे की आता जर ई व्ही एमच्या विरोधामध्ये आपण रडारड करत बसलो तर सामान्य लोक, सुज्ञ मतदार हे आपल्याला फार किंमत देणार नाहीत, आपलं हसं हे जनतेमध्ये होणार आहे याची खात्री पटल्यामुळं आता हे दोन्ही पक्ष ई व्ही एम हा विषय टाळतायत. ई व्ही एम या विषयावर ते ब्र शब्दसुद्धा तोंडातून काढत नाही आहेत. हे कालच्या निकालानंतर अगदी स्पष्टपणानं आपण जर डोळसपणानं बघितलं असेल तर आपल्याला जाणवलं असेल. त्यामुळं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की काँग्रेस पक्षाची अवस्था पदरात भोपळा पडल्यानंतरसुद्धा आनंदाची का होती, तर आम आदमी पक्ष जो होता तो आम आदमी पक्ष या निवडणुकीत सपशेल हरला. भारतीय जनता पक्षानं त्यांना धोबीपछाड दिला आणि त्यांना सत्तेपासून पाय उतार व्हावं लागलं. याचा मोठा आनंद हा काँग्रेस पक्षाला झाला, स्वतःच्या पदरात भोपळा पडला असला तरीसुद्धा त्याचं दुःख अजिबात नाही. मात्र दुसऱ्याचा पराभव झाला याचं सुख किंवा त्याचा आनंद हा काँग्रेस नेतृत्वाला झालेला आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.